नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील lagnanantar Hoilch Prem ही मालिका प्रेक्षकांना प्रचंड आवडते. मालिकेमध्ये सध्या जीवा व नंदिनी यांच्या जोडीला प्रेक्षकांचं प्रचंड प्रेमही मिळत आहे. मात्र या मालिकेतील काव्या या पात्राला प्रेक्षक आता प्रचंड कंटाळले आहेत. काव्या प्रेक्षकांना प्रचंड इरिटेट करत आहे. काव्याचं वागणं पाहून प्रेक्षक अक्षरशः वैतागले आहेत. नुकताच या मालिकेचा एक प्रोमो समोर आला, ज्यात काव्याने तर आता थेट जीवाला धमकी देतच म्हटलं आहे, मी तुझ्यावरचा माझा हक्क अजून सोडलेला नाहीये, माझा आहेस आणि माझाच राहशील. त्यामुळे काव्याने जीवाला थेट धमकी दिल्यामुळे आता सख्या मोठ्या बहिणीच्या संसारात काव्या अडथळा ठरणार असल्याचं आता स्पष्ट झालं आहे. यामुळेच नेटकऱ्यांनी या प्रोमोवर आणि काव्यावर आता प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे. बहिणीच्या नवऱ्यावरचं हक्क सोडणार नाही ही गोष्ट सर्वात आधी जाऊन तुझ्या बहिणीला सांग. या सगळ्यात नंदिनी आणि पार्थ हे दोघेही दुखावले जाणार. काव्याचं हे वागणं आता अतिशय चुकीचं दाखवलं आहे. आता ही काव्या खूपच इरिटेट करत आहे, प्रचंड बोर वाटत आहे ही काव्या. हातचं सोडून पळत्याच्या मागे असं सुरू आहे या काव्याचं. काव्याची भूमिका किती निगेटिव्ह दाखवली आहे. त्या तिघांनीही लग्नाचा स्वीकार केलाय, पण ही ऐकतच नाहीये. पती पत्नी और ओ असा प्रकार झालाय. सारखी धमकी देत असते ही काव्या. अशा प्रतिक्रिया प्रेक्षकांनी आता या मालिकेच्या प्रोमोवर केल्या आहेत. तर या मालिकेसंदर्भात आणि काव्यासंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.